हतरू जिल्हा परिषद सर्कलमधील नागरिकांना चांगली आरोग्य सेवा मिळावी व चुरणी परिसरातील नागरिकांना चांगली सेवा मिळावी यासाठी चुरणी ग्रामीण रुग्णालयात पंचक्रोशीतील रुग्ण उपचारासाठी भरती होत असतात. यांना चांगली सेवा व्हावी याकरिता amravati, परतवाडा, अचलपूर येथे यांना पोहोचवण्यासाठी सुविधायुक्त रुग्णवाहिकेची गरज होती. यासाठी जिल्हा परिषद सदस्या पूजा राहुल येवले यांनी राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री यशोमती ठाकूर यांच्याशी सतत पाठपुरावा केला असता पालकमंत्री ठाकूर यांनी चुरणी ग्रामीण रुग्णालयाकरिता रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्याने या भागातील आरोग्य समस्या मोठ्या प्रमाणात निकाली निघून या भागातील आदिवासी नागरिकांना रुग्णवाहिकेचा लाभ होईल. यावेळी रुग्णवाहिकेला हार अर्पण करून पूजा करण्यात आली. यावेळी पूजा राहुल येवले, जिल्हा परिषद सदस्य हतरू सर्कल व सुमिता राजू दारसिंबे, सरपंच ग्रामपंचायत चुरणी, युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव राहुल येवले, राजू भुसुम, चुरणी ग्रामीण रुग्णालयातील doctor Kaware, doctor Dhurve, doctor Dasalwar व इतर कर्मचारी उपस्थित होते व गावातील नागरिक सुद्धा उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.